इथे AC आहे ना
हे बघ, AC सोड.
आणि हे पूर्ण Crystal Stone आहे.
आई शपथ. आपण गेलेलो ना ह्या मॉलला?
वेंडम मॉल आहे ते.
वेंडम, हा.
आई आली होती तेव्हा या मॉलला गेलो होतो.
हा, गेलेलो आपण.
आणि ते दोन UDCचे टॉवर आहेत आणि तो वाला तो कताराला हॉटेल आहे. ह्याला कोण बोलेल हा स्टॉप आहे म्हणून? Bus stop.
कसला भारी आहे बघ.
हा
स्ट्रक्चर त्याचा.
कसला बस स्टॉप आहे ना हा? क्लास कसला आहे यार, बस स्टॉप आहे हा.
बोलणार नाही कोण.
मंडळीनो चला, तुझ्या बड्डेची पार्टी पण खाल्लीत, सगळं खाल्लं, जेवलोच.
56 रियाल.
56 रियाल खर्च केलात अंदाजे. नमस्कार गावाले, मी जयेश आणि बायको माझी उतू, आमची उतू. तर चाललोय आम्ही कुठेतरी असंच फिरत फिरत बाहेर पडलोय आणि गरमी खूप आहे. आत्ता 40 डिग्री टेम्परेचर आहे. संध्याकाळ झाले, टेम्परेचर पाहिला तर 40 डिग्री दाखवतोय. गरमी खूप आहे. चालण्यापेक्षा चल इथनं मेट्रोने जाऊ आणि परत मग तिकडे चेंज करू. आम्ही चाललोय एका ठिकाणी जे लास्ट टाइम गेलो होतो तिकडेच, बट दुसऱ्या काहीतरी वेगळं दाखवतो तुम्हाला आज.
Doors closing.
तू त्या टेन्शनमध्ये आहे, ती कॅल्क्युलेशन करते. मी त्या दिवशी 10 रियाल रिचार्ज केलं, आता माझ्याकडे 0 कसं काय राहिलं, कसं राहिलं? <laughs> आणि आता आम्ही स्टेशनला बसलोय, मेट्रोची वाट बघतोय.
वाढवले नसतील पैसे.
वाढवले नाही, वाढवले 2च रियाल आहेत. 2 रियाल पण खूप आहेत ना हो तो, जाम आहेत.
50 रुपये.
लगेच इंडियनमध्ये कन्वर्ट करून ओ 50 रुपये ना. कुठे चाललोय आपण? तर असे आम्ही दोघं जण कोणत्या तरी स्टेशनला बसलोय. कोणता तुला काय वाटतं, आपण अंधेरीला बसलोय, कुठे बसलोय?
नशीब.
अंधेरीला का दादरला? अंधेरीला.
दादर पण नाही की अंधेरी पण नाही.
अंधेरी पण नाही. मंडळीनो आलो खरं, लास्ट टाइम पण ह्याच मेट्रो स्टेशनवरती होतो आम्ही आणि आज सुद्धा. आणि आपल्याला जायचं आहे बसने. बसने जाण्यासाठी M152 बोलले ना, ती त्या बसने जाणार. सो वे आउट इकडे. हा स्टेशन खूप मोठा आहे कारण या स्टेशनवर ट्राम सुद्धा आहे कनेक्टेड.
सन्नाटा आहे.
सन्नाटा, सन्नाटा आहे हो, कोणच नाही आहे. चलो, ते बघ उलटी येते बघ, ते बघ, ते बघ उलटी येते. तिला माहिती पडलं की जाईल ती तिकडनं. गेली गेली. तू बघितलं 6 वाजता पूर्ण काळोख असायचा ना, आता काळोख नाहीये, थोडासा दिवस मोठा झालाय. गरमी आहे ना,
हे फुलासारखी बिल्डिंग बनते.
फुलासारखी ना.
वेव्ह आहे.
चलो M152 विचारावं लागेल 152 कुठे लागते. मस्त सनसेट होत आहे आणि ह्या माणसाला आपण विचारू
मागे लागले ही आहे.
तुमची गाडी कुठे इथे I guess लागेल तो बोलला. जर तुम्ही अपोजिट साईडला गेलात तर तिकडे सुद्धा भेटेल. मी उभे राहिलो आहे, बसची वाट बघतोय. M152 कधी येते. आणि या साईडला आहे हायवे, या साईडला आहे हा मेट्रो स्टेशन.
सूर्य बाई इथून क्लिअर दिसतो.
हो, किती जवळ जाऊ शकतो. आणि ही बस जाणार आहे, त्याला विचारूया आपण.
ही काय बघ कशी एवढी छोटीशी बस आहे.
फायनली आलो. काय बोलते? हा, छोटीशी, जास्त मोठी नाही आहे. मस्त आहे ना छोटूशीच.
जस्ट 1 2 3 3 3 6 10 सीटचीच आहे.
फक्त 10 सीटचीच आहे ना.
मध्ये स्पेस भरपूर आहे.
उभं राहण्यासाठी.
पॅलेस बघा, पॅलेस. हे हॉस्पिटल आहे, कसलं भारी आहे.
फायनली आम्ही हिच्यातून उतरलो आणि आपल्याला जायचं आहे तिकडे. हा एरिया बघा, जर तुम्ही बघितला थोडंसं क्लास बनवलाय ना. चला, आणि आमची बस, ही बस बघा कशी जायला. इलेक्ट्रिक बस आहे ती, एकदम एवढी स्मूथ जाईल, आवाजच येणार नाही.
आवाज काय
बघा कसे बांधून ठेवलेत एकदम ना,
हो,
ते बघा आतमध्ये बांधून ठेवलेत एकदम, त्याच्यावर पण आहे. आम्ही चाललो आता तिकडे, थोडंसं चालावं लागेल बसमधून उतरल्यानंतर. ते मी ऐकलंय ते मॉल टाईपच आहे, त्या लोकांनी म्हणजे सगळीकडे पूर्ण एअर कंडिशनर असं काय आहे, AC लावले सगळीकडे.
मी तर पहिल्यांदा
हो, मी तरी कुठे गेलोय? बोललो तो जाईन जाईन कधी, आज मुहूर्त मिळालाय, आम्ही जातोय तिकडे. कसं आहे मित्रांनो, इकडचं व्ह्यू एक नंबर आहे. तो पर्ल ऑफ कतार आहे त्या साईडला.
तिथे हे आहे.
हा बीच आहे ना, हा हे बीच आहे, प्रायव्हेट बीच आहे हे.
बीच. वाळू आहे.
इथून जाऊ शकतो आपण, बट त्याला प्रायव्हेट आहे, त्यासाठी पैसे मोजावे लागतात.
हा.
आणि
वाव.
ह्या साईडला आम्ही आता ब्रिजवरून जाणार आहोत. रोड बघा कसा बनवलाय ना.
सॉलिड.
चला,
यांच्याकडे पाऊस नाही पडत म्हणून रोड राहतात.
हो पाऊस नाही पडत म्हणून असे रोड राहतात. जर पाऊस पडला सगळा धुपून नेल. आज काहीतरी बोललो तुमच्यासाठी नवीन दाखवावं म्हणून आम्ही इकडे आलोय.
लास्ट टाइम ते तिकडे गेलो.
लास्ट टाइम त्या साईडला आम्ही होतो आणि ही होतो त्याची लाईफ एन्जॉय करते. आणि व्हिडिओ बनवायचे असतात म्हणून आम्ही थोडंसं फिरतो सुद्धा. व्हिडिओ बनवायचे असतात, प्लस आम्हाला पण फिरायचं असतं, दोन्ही गोष्टी होऊन जातात.
व्हिडिओ बनवायचे असतात म्हणूनच आम्ही फिरतो, नाही तर कुठलं.
नाही तर घरी मी झोपलो असतो, मी काही येत नसतोय.
मग मला काहीच बघायला नसतं भेटत.
हो, व्हिडिओ बनवायचे आहेत म्हणून आम्ही फिरतोय. चला, आम्ही आलोय आता एकदम टॉपला. आलो टॉपला. उडी टाकू बिकू नको, नाही तर टाकशील. चल तिकडे जाऊया आता, आपल्याला जायचंय त्या साईडला.
Sit down.
हे सगळे हॉटेल्स आहेत, बघ ना कसे आहेत.
ते बघ मस्त फुलं आहे ते बघ ना.
जादू.
जादू.
जादू कसली जादू?
तिकडचा बल्ब बंद होईल बघ आता.
<laughs> हे तेच तिथे हे होतंय. जादू दाखवते बघा, काय जादू दाखवते.
हा बल्ब बंद करायचा.
हा ओके, त्या साईडचा. हो, चांगली आहे जादू. तर झाड आहे आणि ते हे
अय्या, हे काचेचं आहे झाड.
ह्यालाच तर ते लोकांनी आणि त्याच्यावर लाइटिंग सोडले, एक नंबर आहे.
एक नंबर.
क्रिस्टल टाईप आहे.
क्रिस्टल टाईप ते बघ तिकडे पण.
तिकडे पण तेच आहे. चला आधी पहिलं तिकडे फिरूया, नंतर मग इकडे येऊया. आता तिकडे बघ कसे स्टोन लावले, एक नंबर. कळत नाही कुठून जायचं आहे, बट आम्ही इकडनं ट्राय करूया. हे बघ, हॉटेलची नावच क्रिस्टल आहे. Crystal 3, crystal 4, crystal 2 है ना. AC इकडे सगळीकडे AC आहे. इथे AC आहे ना,
हे बघ AC सोड.
आणि हे पूर्ण क्रिस्टल स्टोन आहे.
आई शपथ, काय केलं यार, त्यामध्ये एवढं हे नाही वाटत आहे.
स्टोन बघून जीवान आयलंड. याची एक खाती सांगायची म्हणजे हे पूर्ण इथे AC लावले, कम्प्लिटली ओपन स्पेस आहे. हे सगळे AC आहेत इथे, हे बघा, हे सगळे AC आहेत. आणि तो मस्तपैकी फिरते इकडे. कोणीही येऊ शकतो, असं काही नाही आहे की इथे रिस्ट्रिक्शन्स अशा गोष्टी काहीच नाही आहेत. कोणी एनी टाईम येऊ शकतो. आणि ह्या ज्या इथे आहेत तुम्हाला दाखवतो, हे ह्या जेवढ्या आहेत ना, ह्याला क्रिस्टल स्टोन म्हणून त्या लोकांनी आतमध्ये डेकोरेट केलंय. पूर्ण काही ना काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन वापरलेत. तू फिरते आहे तिकडे मस्तपैकी. एवढी गरमी आहे बट इथे गरमी वाटत नाही ना.
AC हवा येते इथून.
हवा येते काय?
हे काय खाली AC.
खालून हवा येते. हा मंडळीनो, इकडे बघितलं, आता जाऊया तिकडे.
चला.
चला जा, दाखवतो तिकडे काय आहे आता.
तर बघ, हे बघ,
माकडं आहेत ना
एक नंबर. हा माझा सगळ्यात फेवरेट हा आहे.
इथे, माकडं ठेवले नाहीत. दाखवायचं झालं तर हे स्टोन बघा कसे आहेत. काय
हे बघ, ते काय आहे? शामरू आहे नाही,
नाही
बदक तर नाही ना?
कसं वाटलं होतं येऊन इकडे? मस्त वाटलं? काय सांगू शकतेस आपल्या व्ह्युअर्सना? मजा करते की नाही तू इकडे?
या,
इकडे या.
तुम्ही पण या.
कतारला कधी आलात तर इथे व्हिजिट करा ना.
हा, इथे विजिट करा.
तू
ह्या एरियामध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. कतारला आलं तर इथे नक्की या.
या. या साईडचं झालं आणि आता आपल्याला त्या साईडला जायचंय. म्हणजे आणि हा क्रिस्टल 6 आहे, म्हणजे पूर्ण ह्या आयलँड म्हणजे जो जो काही बनवला आहे त्याला ह्या लोकांनी क्रिस्टल नाव दिलंय आणि त्यांची थीमच क्रिस्टल स्टोनची आहे. जे काही स्टोन वापरलेत ते सगळे क्रिस्टल टाईप आहे. एवढी आपल्याला न्यूज, आपल्याला इन्फॉर्मेशन माहिती नाही आहे, बट आहे, वाचलं होतं म्हणून माहिती. चला आता त्या साईडला तुम्हाला बाहेरचं दाखवतो. तू तर इकडे नुसतं फिरते आहे.
व्हाईट माकडे बर्फातली आहे, तिकडे जंगलातली होती, इथे बर्फातली आहे व्हाईट कलरची.
हो, माकडं नाही ती बाळा,
हे काय आहे? वेगळं आहे.
भाळू आहेत ते, बियर आहेत.
बर्फामध्ये असतात ते. हा, तसंच दिलंय, स्नोचं दिलंय.
स्नो आहे बघ.
बरोबर. तिथे जंगल थीम होती, ही बर्फामधली.
आणि इकडे बर्फातली आहे. पूर्ण एक साईडला हॉटेल रेस्टॉरंट आहे आणि रेस्टॉरंटच्या मध्येच हे पूर्ण डेकोरेट केलंय.
हे असं केलंय.
हा नवीन एक वर्ष झालं सर. त्या साईडला घेऊन जातो तुम्हाला. काहीतरी नवीन वेगवेगळं थीम आहेत, म्हणजे काही ठिकाणी वेगळ्या आणि तुला ते बघायला जाम आवडलंय. सो आपण पण फिरतोय.
आळशी माणूस बघा. चल ना बघायला.
तू फिरून ये जा, मी इथे बसलोय, अशी राऊंड मारून येतो तिकडनं.
एक नंबरचा आळशी आहे.
जा, फिरून ये.
आपण बघूयात. मासे आहेत. सी वाली थीम आहे आता ही.
आपण गेलेलो ना या मॉलला?
वेंडम मॉल आहे ते.
वेंडम, हा.
आई आली होती तेव्हा या मॉलला गेलो होतो.
गेलेलो आपण.
आणि ते दोन UDCचे टॉवर आहेत आणि तो वाला तो कताराला हॉटेल आहे, त्याचं नाव मला एक्झॅक्ट येत नाहीये. तो तिकडे आहे ते I guess मशरीफ, I guess, मला नाही आठवत आहे आता कोणतं. चलो.
पण काय स्ट्रक्चर केलंय ना भैया.
आणि हे सगळे स्टोन आहेत बघ.
स्टोन आहेत सगळे. झूम करून बघितले तर पूर्ण स्टोनच आहे. व्हिडिओ मध्ये एवढं हे नाही वाटत.
मोठं आहे यार, कंटाळा चालून चालून. आणि प्रत्येक गोष्टी काहीतरी वेगवेगळ्या आहेत ना.
एक गोष्ट सिमिलर नाही.
सिमिलर नाही, हा सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या त्या लोकांनी कॅप्चर आणि काही ते केलंय सगळं क्रिस्टल मध्ये ते पण. बट भारी वाटलं येऊन आम्हाला या साईडला. कॅमेरामध्ये कसं आलंय माहिती नाही, बट आम्हाला
क्रिस्टल मध्ये असून पण डिटेलिंग किती आहे ना, एकदम बारीक बारीक.
हा बारीक बारीक एकदम.
अरे म्हणजे
आणि पब्लिक बघ, सगळ्या प्रकारची पब्लिक आहे त्या साईडला. आणि आम्ही दोघ जण हे आमचे फोटो तर आम्ही कोणाला सांगत नाही काढायला, म्हणून बोललो आम्हाला तर कॅप्चर करूया की आलो होतो आम्ही इथे. <laughs> आणि आमच्या मागचं हे व्ह्यू,
सगळे.
सगळे जो तो आपल्या ह्याच्यात मर्जीत आहे आणि बिझी आहे. त्या साईडला सुद्धा आहे. म्हणजे टोटल किती आहे, खूप मोठा आणि एकदम भारी का वाटतं माहिती आहे, इथे AC आहे ना. एवढी एवढी गरमी असून सुद्धा ह्या एसीची हवा जी येते, हे बघा, हे खालून पूर्ण AC आहे.
काय आहे ना, पण आहे आणि तिकडून पण आहे. जी वरून हवा येते ती इकडून येते.
हो, सगळं
बघ, आपण एसीच्या समोरच उभे आहोत.
खालून खालून वरून सगळीकडनं.
तिकडून AC आहे.
हो.
सगळं बघितलं, आता हे वाळवंट आहे.
आज ड्युटी फोटोग्राफर म्हणजे उतू बनले, सगळ्या व्हिडिओ उतूच बनवते आज.
ठीक आहे, हे पण बघते काय.
चला मंडळी नो, क्रिस्टल जीवान आयलंड जो होतं, क्रिस्टल वॉक बोलतात इकडे, ते बघून झालंय.
कोणीतरी फोटो काढले.
बघून झालंय आणि आता चाललो घरी. जसं आलो तिथूनच जायचं आहे आपल्याला. आणि हे गिवॉन आयलंड आणि चला आपल्या तिकडे जायचंय समोरच, म्हणजे इकडे. मंडळीनो, आपलं ते बघून झालं आणि आता इकडे येऊया थोडंसं बोललो बीचवरती. इथे ती राईड सुद्धा आहे जी बोटने फिरायची, म्हणून इकडे आलो. चला. आणि येऊ तू.
ते का कलरफुल नाही केलंय?
कोणतं? तिकडे पण कलरफुल पाहिजे होतं ना.
एक तरी लाईट दिले त्याच्यामुळे सगळं ते ऑरेंज ऑरेंज दिसतंय.
आणि तू बोलत होतीस तिकडून त्या साईड त्या दिवशी, अरे ही लाईट चेंज होते.
तिथून तिथून त्या ब्रिजवरून.
हा, ही लाईट चेंज होते ती इथली. आणि हे टॉवर जे हॉटेलच आहेत सगळे, तो हिल्टन आहे आणि ते UDCचे दोन टॉवर तिथे आहेत. आणि त्या दिवशी आम्ही तिथून चालत तिकडे तिकडे तसं तसं तो तो एरिया फिरलात आणि आज आम्ही हा अपोजिट साईडचा पूर्ण फिरला, जो क्रिस्टल आहे. छान वाटतंय हो तो, मस्त वाटतंय ना हे वॉक.
बघायला
एवढं
मस्त वाटतंय. काचेचं केलेलं आहे सगळं, काच आहे एकूण एक. हा झाड पण त्याच्यामुळे ती लाईट सोडलेली आहे ना, म्हणजे चमकतंय.
होतो काय आलं, उडी टाकतेस की काय?
विचार करते.
विचार करते. <laughs> चल जाऊया. कसं वाटलं होतं?
पण मी वाचेन.
हा, हे लोक इथंच आहेत काय?
तुला माहिती सिक्युरिटी लगेच उड्या टाकते.
<laughs>
सारखी चोच बाहेर काढली. बगळ्याची मान आहे. इकडे बघ ना. चलो जाते अभी. पण इथून काय दिसतंय ना नजारा, एकच नंबर.
असं आहे ना.
ताण लागली मगापासून. पाण्याची बॉटल आहे पण लक्षातच नाही. आता पिऊयात. हे घे.
चलो.
चलो जा.
तर हे होतं लुसेल मरीना. आपण लुसेलला आलो होतो आणि फायनली चला चाललोय घरी. आता जाणार आहोत कुठेतरी, थोडंसं दाखवतो कुठे चाललोय आम्ही लोक. ह्याला कोण बोलेल हा स्टॉप आहे म्हणून, बस स्टॉप.
कसला भारी आहे बघ.
हा
स्ट्रक्चर त्याचा.
कसला बस स्टॉप आहे ना.
क्लास कसला आहे यार, बस स्टॉप आहे हा. AC आहे ना म्हणून सगळे आतमध्ये बसलेत आणि फुल क्लास बनवला. आणि आपल्याला तिकडनं जी बस गेले तीच इकडे रिटर्न येणार आहे. तर झालं असं, उतूचं बड्डे झालं होतं. <laughs> बड्डे झालं 18 तारखेला आणि मला काय ऑफिसमधून टाईम मिळालं नाही. आम्ही काय सेलिब्रेट केलं छोटे गाणी, बट काय व्हिडिओ बनवलीत नाही आणि काय जेवायला सुद्धा गेलो नाही. म्हणून उतूला खास स्पेशल जेवायला आणले आज. आज उतूच बड्डे पार्टी आहे. आणि कोणत्या हॉटेलला आलोय? D grill. हे डी ग्रिल हॉटेल इकडे थोडंसं फेमस आहे. मी जर ऑफिसमधून जेवण मागवलं तर इथूनच मागवतो मोस्टली, म्हणून बोललो इकडनं आलोय. चला आज तुला डी ग्रिलमधलं जेवण काय तू मागवलंयस?
हे paneer tikka grill, veg noodles.
okay. आणि Veg noodles. तर ही एक माझी काय बोलू आता <laughs>
काहीच बोलू
मी सुद्धा आता इथे नॉनव्हेज सुद्धा मिळतोय, बट मी खाऊ शकतो, बट मला असं आवडत नाही एकटाच.
मी बोलते का
एकट्याला मला असं जात नाही. माझ्या सोबत कोणतरी असेल ना तर मला खायला मजा येतं. आता तिला मी कंपनी देऊ शकतो ना, म्हणून मग व्हेजच. काय बोलताय? चला मंडळीनो, काय ऑर्डर केलंय दाखवतो आणि उतूच्या बर्थडेची थोडीशी पार्टीची मजा घेतो आज. आज उतूची बर्थडे पार्टी आणि त्याचं जेवण आज नूडल्स आहेत आणि तिकडे काहीतरी स्पेशल आहे, दाखवतो काय. ओ दो ओ कसं आहे?
मस्त.
चांगलं आहे खरं का नुसताच आपला?
ना चांगला.
चांगला आहे. चल, किती अंदाज? किती? 50? बघूया किती झालंय. 30 आणि 20, 50, 56, 56. <laughs> मंडळीनो चला, तुझ्या बर्थडेची पार्टी पण खाल्लीत, सगळं खाल्लं, जेवलोच.
56 रियाल.
56 रियाल खर्च केलात, अंदाजे 1500 काय असतील ते असतील. ओके, मस्तपैकी जेवलात, पोटभर खाल्लात, पनीर विनीर नूडल्स विडल्स घेऊन पण चाललात.
संपला ना म्हणजे.
चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ थोडीशी आम्ही काहीतरी नवीन केलात, म्हणजे Crystal Stone जे होते त्याचं काहीतरी तिकडे डेकोरेट होतं, क्रिस्टल वॉक बोलतात त्याला.
ते बघण्यासाठी गेलो होतो लुसेलला. आणि बस, आपले व्हिडिओज सध्या डेली ब्लॉग नाही होत आहेत. आम्ही असेच काहीतरी, कारण आम्ही दोघं पण बिझी आहोत सध्या. <laughs> कधी गावी जातोय आणि आपले डेली रेग्युलर ब्लॉग बनवतोय असं झालंय. इकडे रेग्युलर काय तेच तेच, लोक पण बोर व्हायला लागली, म्हणून आम्ही काय ब्लॉगिंग बंद केलं घरी बनवणं. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुर्तास बाय.
बाय.
आणि उतूला विश करा, ज्यांना माहिती नव्हतं उतूचा बर्थडे होतं त्यांना तुम्ही विश करू शकता. उतूला बर्थडे विश, बर्थडे झाले ऑलरेडी, बट करू शकता तुम्ही.